आमचा पूर्ण मित्रपरिवार गेलो होतो फिरायला रायगडावर. रायगडाची मी फर्स्ट टाईम गेलो होतो. मी जाताना पूर्ण थकलो होतो. माझे मित्र बघा किती थकले, पूर्ण थकलो होतो. अजूनपर्यंत तर रायगडचा मेन दरवाजा पण पार नव्हता केला. <laughs> मी पण बघा कसा कसा दिसतोय. हळूहळू आम्ही मुख्य दरवाजावर पोहोचलो आणि मुख्य दरवाजावर जाऊन मित्रांनी महाराजांची राजघोषणा दिली.
किल्ले raigad वीर ब्रह्मांड योगीराज श्रीमान गुणवान कीर्तिवान भोसले घराणे कुलदीपक जिजाऊ पुत्र शहाजी गोत्र श्री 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 छत्रपती shivaji maharaj की जय, छत्रपती shivaji maharaj की जय, हर हर महादेव.
त्यानंतर आम्ही मुख्य दरवाजा पार करून पुढे गेलो आणि हा मुख्य दरवाजा पार करून तुम्ही पुढे गेल्यानंतर एक पाऊलवाट पण लागते. तुम्ही त्या रोडने पण जाऊ शकता. आम्हाला तर माहीत नव्हतं, आम्ही यायच्या वेळेस त्या पाऊलवाटेने आलो होतो. तुम्हाला लक्षात येऊन जाईल कुठे आहे ती पाऊलवाट. मुख्य दरवाजा पार करून आम्ही शिड्याने पुढे आलो. नंतर भवानीचे दर्शन घेऊन पुढे निघालो. ही बघा बाजारपेठ, रायगडावरची बाजारपेठ. इथंच पुढं जाता जाता एक नागाचं चित्र दिसतंय तुम्हाला, थोड्या वेळाने दिसेल. मी व्हिडिओ स्लो करलाय. तर इथे एक प्रमुख तर बाजारपेठेमध्ये जो प्रमुख होता बाजारपेठेचा, महाराजांनी त्याला विचारलं होतं तुला काय पाहिजे ते, तर ते महाराजांना सांगून त्यांनी ते चित्र बनवलं होतं नागाचं. पुढे हे बघा मंदिर दिसते. मंदिरात आम्ही प्रवेश केला. हे मंदिर लांबून बघितलं तर मस्जिदसारखं दिसतं, ते तुम्हाला माहितीच असेल. याविषयी तर तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. याचे काही याच्यामधले काही फोटो मी फोटो वगैरे टाकले मंदिरातले मधले फोटो. आणि मंदिरापासूनच पुढे गेले तर महाराजांची समाधी आहे आणि त्या शेजारी वाघा कुत्रा त्याची देखील समाधी आहे. हे बघा हिरोजी इंदुलकर नाव, ज्यांनी हे पूर्ण टेक्चर तयार केलं होतं, त्यांच्याबद्दल तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही आहे. ही समाधी आम्ही थोडा वेळ बसलो इथं, त्यानंतर पुढं निघालो.
हा मंदिर परिसर बाजूचा परिसर आहे. तुम्ही बघू शकता कसा वाटतोय मंदिराच्या बाजूचा परिसर आहे. पूर्ण परिसर आम्ही इथं पण बसलो सावलीमध्ये, पूर्ण थंड वातावरण होतं. तुम्ही पण बसू शकताय. हे मंदिराच्या आतला जे शंकराची पिंड आहे तिथं. सिंहासनाकडे जाताना हे पहिलं प्रवेशद्वार होतं आणि या प्रवेशद्वारावरती एक या प्रवेशद्वारावर हे जे चित्र आहे हे महाशक्तीचं प्रतीक आहे. हे बघून म्हणजे दुश्मनाला समजायचं की हे एक कुठेतरी मोठ्या राजांचं चिन्ह आहे असा एक समज त्यावेळेस होता. हे सिंहासनाकडे जाताना जो रस्ता आहे तो आहे. याच ठिकाणी तुम्हाला एक बाहेरचा आवाज पण येईल, एकदम बारीक आवाज पण तुम्हाला पूर्णपणे ऐकू येईल. हा एरिया कोणता आहे नेमका मला आजपर्यंत कळाला नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. हे आम्ही तिथं बाहेर गेलो होतो, भुयारी मार्ग होता तो, मध्ये गेल्यानंतर बंद दिसला मला, पण मग मित्र पण जायला थोडासा घाबरतच होता. आम्ही आलो, थोडंसं बघितलं, पण मधून पूर्ण क्लोज होता. थोड्या वेळाने आम्ही पाऊल वाटेनेच गड उतरलो. लय मजाक मस्ती करून आम्ही गड उतरला होता.
तुम्ही बघू शकता का रस्त्याची वाट कशी दिसते. चांगल्या पायऱ्या सोडून आम्ही इकडच्या गड रस्त्याने उतर फुल मजा करत.
Raigad से उतर रहे हम लोग, वो भी पैदल.
पण मग उतरताना थोडंसं जपूनच उतरा.
रास्ता किधर जा रहा है मालूम नहीं है, लेकिन पैदल चल रही है.
आणि शक्य झालं तर आहे ना, तुम्हाला कोणीतरी कोच वगैरे असला ना, जिथं रायगडाची व्यवस्थित माहिती सांगता येईल असं सोबत जर असला, 2 रुपये जातील तुमचे, पण मग व्यवस्थित माहिती कळेल रायगडाची, तर असं मला तरी वाटतं.
देखो सीढ़ी वो देखो, वो साइड से दिख रहा है, कितना दूर है देखो. हम लोग जा रहा है ऐसा ही पैदल, भागते भागते कच्चे रास्ते से.
पुढं तर पुढं काहीतरी माझे आमचे फोटो टाकले मी एक दोन, जर फोटो बघा तुम्ही आणि कमेंट आणि लाईक करा.
धक्का दिला का तो समोर गेला ते.
सबस्क्रायबर तर तुम्ही करू शकता.